यांच्या नेतृत्वाखाली आणि आमचे तालुका प्रमुख अमोल खिल्लारे या ठिकाणी अतिशय सुंदर पक्षप्रवेशाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला होता. या कार्यक्रमाला सन्माननीय शिक्षण मंत्री आदरणीय दादा भुसे सुद्धा येणार होते, पण ते शेतीची पाहणी करण्यासाठी आले असता त्यांनी सांगितलं की संतोष, कार्यक्रमाला आपल्याला त्या ठिकाणी येणं योग्य नाही, कारण की माझ्या शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये आसू आहे आणि ते आसू पुसण्यासाठी मी आलेलो आहे. त्याच्यामुळे तो कार्यक्रम तुम्ही बघितला असेल की मी आढावा बैठक चालू होती, ते आढावा अर्धी बैठक सोडून सकाळी 11 वाजल्यापासून तर आता मला वाटतं की 4:30-5 वाजले, म्हणजे किमान 5 तास या ठिकाणी हे जनसमुदाय तुम्हाला सांगतो की जमलेला होता. आणि हे तुम्ही रूप बघितलं असेल की येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि ग्रामपंचायत माझ्या छत्रपती शिवरायाचा करकरीत भगवा या संस्थेवरती फडकणार आहे. तुम्हाला सांगतो की सेनगावच्या तालुक्यातल्या मग कुसेगाव असेल, हट्टा असेल, पानकनेरगाव असेल, गोरेगाव असेल, या आजूबाजूच्या सर्कलमधील अनेक शिवसैनिकांनी या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे.
दादा, पहिल्या उमेदवाराची घोषणा म्हणता
टक्के हा संतोष बांगर सुद्धा शेतकरीच आहे आणि इथं जमलेला माझा संपूर्ण जो शिवसैनिक आहे तो सुद्धा शेतकरीच आहे. या महाराष्ट्रामध्ये हा संतोष बांगर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना त्या दिवशी जाऊन आम्ही निवेदन दिलं आणि सांगितलं की साहेब, 30%, 40%, 50%, 60%, 70% नाही, माझ्या शेतकऱ्याला 100% मदत भेटली पाहिजे. या हेतूचा हा संतोष बांगर आहे मित्र.
हम तुम्हारे
जाहीर झालाच पाहिजे, कारण की परिस्थिती अशी आहे की गावागावामध्ये, शेता शेतामध्ये आपण जर जाऊन बघितलं तर सोयाबीन तर तुम्हाला सांगतो काहीच राहिलं नाही. सगळं सडून गेलंय. आणि या महाराष्ट्राचं शासन, या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे तुम्हाला सांगतो कष्टकऱ्याच्या, शेतकऱ्याच्या पाठीमागं आहे. त्याच्यामुळं महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण मंत्री महोदय या ठिकाणी गावागावामध्ये पाठवले आहेत आढावा घेण्यासाठी.
तुमच्या पाठपुराव्यानं 231 कोटी रुपये आलेले आहेत जिल्ह्यासाठी, त्याचं वितरण आणि विवरण कसं होणार आहे, काय सांगितले का आदेश वगैरे?
मी कारण की 8 दिवसाच्या आधीचा तो सगळा अहवाल होता, त्याच्यामध्ये पुन्हा 20,000 हेक्टर हे ॲड करायचं राहिलेलं आहे. ते ॲड झाल्याच्या नंतर मला वाटते की 2,91,000 हेक्टर या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यातील, मला तरी असं वाटतं की एकही माझा शेतकरी हे त्या अनुदानापासून वंचित राहणार नाही. पण माझी मागणी आहे की ज्या पद्धतीने आपण 2.5 हेक्टर त्या ठिकाणी शासनाने 2 हेक्टर जे दिलेलं आहे, तर मला वाटते किमान 3 हेक्टर या ठिकाणी शासनाने द्यावी आणि माझ्या मायबाप जनतेचे आसू पुसण्याचं काम हे 100% माझी सरकार केल्याशिवाय राहणार नाही. मुख्यमंत्र्याला रोज बोलणं चालू आहे आणि त्यांचा सुद्धा आढावा घेणं उपमुख्यमंत्री रोज घेतात.
येऊ द्या,
परिस्थिती काय, हिंगोलीमध्ये काय, कुठं काय ढगफुटी झाली का, हे रोज आढावा शासनाकडून तर घेतातच, पण आमदाराकडून सुद्धा ही माहिती सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे घेतात.
मदती कधीपर्यंत जाहीर होतील?
जाहीर झालेलीच आहे, फक्त तुमच्या खात्यावर अपलोड करणं बाकी आहे.
आमदार साहेब, काल
मला वाटतं की 2-4 8 दिवसामध्ये होईल.
आमदार साहेब, काल शेतकऱ्यांनी हिंगोली येथील पीक विमा कार्यालय फोडलं, त्यामध्ये निकष बदलले आहेत. यावर्षी सुद्धा मागच्या निकषानुसार मिळते पैसे का
हे पहा, पीक विमा हे काही कोणाच्या बापाचं नाही आणि काय त्या कंपनीचं तुम्हाला सांगतो, भलं सोचणारा हा संतोष बांगर नाही. तुम्ही तुमच्या पद्धतीनं, तुम्हाला सगळ्या जणांनाच माहीत आहे की जर कुठं शेतकऱ्यावर जर अन्याय होत असाल, मी सत्तेमध्ये जर असलो तर हा संतोष बांगर रस्त्यावर उतरण्यासारखा आहे आणि आतापर्यंत आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहोत.
संतोष बांगर दादा आगे बढ़ो.
पंचायत समितीवरती आणि नगरपालिकावरती हा शिवसेनेचा, कालचं तुम्ही बघितलं नाही का? 18 पैकी
17.
एक अपक्ष, ते बी टॉसवर. आलं का लक्षात? त्याच्यामुळं सगळे पत्रकार बांधव आपल्या माध्यमातून आपण सगळ्या जणांना दाखवता आणि आपल्यालाही माहित आहे की संतोष बांगर काम चांगलं करते का खराब करते. हे मला वाटतं की संतोष बांगरला हिंगोली जिल्ह्यापुरतं, कळमनुरी मतदारसंघापुरतं नाही, माझ्या या मीडियावाल्यांनी संतोष बांगरला महाराष्ट्राच्या हे तुम्ही पोहोचवले का?